अकोट नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या व दुसऱ्या मजल्याचा लोकार्पण सोहळा. विशेष उपस्थिती माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, अकोला जिल्हा. माननीय सौ संगीता नंदकिशोर अढाऊ, अध्यक्षा, जिल्हा परिषद अकोला. माननीय श्री अमोल मिटकरी, विधान परिषद सदस्य. माननीय श्री वसंत खंडेलवाल, विधान परिषद सदस्य. माननीय आमदार हरीश पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ. माननीय आमदार नितीन देशमुख, बाळापूर मतदारसंघ. माननीय संजय धोत्रे, खासदार, अकोला मतदारसंघ. माननीय ॲडव्होकेट किरण सरनाईक, विधान परिषद सदस्य. माननीय श्री धीरज लिंगाडे, विधान परिषद सदस्य. माननीय श्री रणधीर सावरकर, विधानसभा सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाश भारसाकळे यांच्या शुभ हस्ते आणि माननीय अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला, तसेच बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. या भव्य दिव्य लोकार्पण सोहळ्यासाठी समस्त अकोटवासियांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. विनीत डॉक्टर नरेंद्र बेंबरे, प्रशासक तथा मुख्य अधिकारी, नगर परिषद अकोट.